श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येक नवरा बायकोमधील नाते हे चांगले असावे, त्या दोघांमध्ये प्रेम टिकून राहावं असे प्रत्येकांना वाटत असते. त्यांचे नाते कोणत्याही परिस्थितीमध्ये घट्ट असावे, त्याचबरोबर नात्यांमध्ये कसल्याही प्रकारचा दुरावा होऊ नये अशी प्रत्येक बायकोची इच्छा असते आणि त्यामुळे ती आपला नवरा कशाप्रकारे आनंदी राहील याच्याकडे सतत लक्ष देत असते. म्हणूनच आज आपण नवऱ्याला आनंदी कसं ठेवायचं याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. नवऱ्याला आनंदी ठेवणं तसं खूप सोपं असतं, कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टींमध्ये समाधानी राहतो. त्याला बायकोकडून खूप अपेक्षा नसतात. थोड्या ज्या ठराविक गोष्टी आहेत त्या जरी तुम्ही केल्या तरी नवरा आनंदी राहील. मग कोणत्या गोष्टी कराव्यात याची माहिती जाणून घेऊयात. नवऱ्याच्या नात्यातील जवळीक मंडळी म्हणजेच सासरचे सर्वजण यांच्याशी प्रेमाने वागा. त्यांच्यात आणि तुमच्यात मतभेद वाढू देऊ नका. आपल्याला जर रविवारी सुट्टीच्या दिवशी त्यांच्याकडून घरातील काही कामात मदत हवी असेल तर प्रेमाने विनंती करा. तुम्हाला नवरा कामात नक्कीच मदत करेल. घरातल्या परिस्थितीचं रडगाणं त्यांच्यासमोर दुसऱ्याकडे कधीही गाऊ नये, हे नवऱ्याला अजिबात आवडत नाही. दोघांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल तर अशा वेळी तुम्ही माघार घ्या, चढाओढ करू नका. त्यांचा राग निघून जाऊ द्या. मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू त्याला समजावून सांगा. बघा, तो नक्कीच समजून घेईल. तो कुठे जात आहे, काय करत आहे, कोणत्या मित्रासोबत आहे असे प्रश्न सतत विचारत जाऊ नका. सतत फोन करून तर नाहीच नाही. तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून घेता असे त्याला वाटते तर तो स्वतःच तुम्हाला प्रत्येक अवश्य माहिती जी तुम्हाला समजणे हा तुमचा हक्क आहे ती सर्व माहिती तुम्हाला देईल. त्यासाठी तुम्ही ते स्थान नवऱ्याच्या मनात आधी निर्माण करा. त्यांच्या आवडीनिवडी जाणून घ्या. अधूनमधून त्याला आवडणारे खाद्यपदार्थ घरी स्वतः बनवून त्याला खाऊ घाला. जमत नसेल तर शिकून घ्या. ते पदार्थ शिकण्यासाठी घरातील व्यक्तींची मदत घ्या. आपल्यामुळे त्याला समाजात मान खाली घालावी लागेल असं कृत्य करू नका. चार लोकांत त्यांचा अपमान होईल असे वागू नका. वारंवार त्यांच्यावर आपला हक्क गाजवू नका. त्याला कमी लेखू नका. प्रत्येक परिस्थितीत त्याच्यासोबत उभे राहा. त्याला एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्या.
थोडं त्याच्या चुकाकडे दुर्लक्ष करा, कारण चूक आपल्याकडून ही होऊ शकते. कधीतरी त्याला आवडणारी आणि तुम्ही केली पाहिजे अशी त्याला वाटणारी वेशभूषा, केशभूषा करायला हवी. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.